कसं आहे? तुमचं नाव काय?
पुष्पा.
पुष्पा.
म्हणा मालका सांगायचं.
कुठले? हा, सांगा, सगळं सांगा.
पुष्पा मुरलीधर कुंभार खडकी.
होय, बर बर. खडकीचे का? हे कसं काय, ह्याचं काय किती रुपयाला किती आहेत काय ह्याचं?
ही दहा रुपयाला पा हे वीस रुपयाला पाच.
हा, हे
तीस तीसनी जाते, तीसनी जाते.
बर बर. आता हे
ही ही बी पन्नासनी जाते.
हा,
साठ.
आणि ते पलीकडचे?
साठ रुपये.
होय, म्हणजे जसं ह्याचा ह्याचा काय उपयोग होतोय, काय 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 सांगताय?
हम्म. हा हा. काय आता उपयोग ह्याचा? संक्रांतीलाच असते.
संक्रांतीला. हा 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 हा
हा, वासलं की दिल टाकून.
हा हा हा.
काय त्याचा उपयोग आहे?
हे आता म्हणजे तुम्ही हे घरी तयार करताय कसं?
गय घरीच घरीच हा, घरीच तयार करते.
घरीच तयार करताय? होय, परवडतंय का?
परवडत आहे काय तरी कुठं काम आहे, पण करायचं समजा इकातच आहे ह्याला, माती इकात, सरपान इकात, अं, ससलं भुसा आणतो ती इकातच.
हा हा. होय, त्यांना बघा.
ती होय पन्नासला पाच. हम्म. ती साठला पाच. मोठा येऊ. चांग चांगलीच आहे काय त्याला आहे का काय कुठं बघा की.
मावशी, कधीपासून तुम्ही धंदा करताय, म्हणजे व्यावसायिक कवापासून करताय?
आमच्या मालकाला जवळजवळ चाळीस वर्ष झालं आता ते करतोय ते.
बर. तुम्ही तुमचे मालक ते?
आमच्या लग्नाच्या आधीपासून करते.
होय.
हा, आता लग्नाला किती लई दिवस झाले.
मग आता आता ही तुम्ही करताय, तुमच्या आता मुलं ती काय म्हणजे शिकलेले शिकतात?
हा, समधी नोकरीला आहे. हा, कोण नाही ते.
हा हा. मग हे कसं काय तुम्ही करताय तरी?
आता काय करावं मग, आता आम्ही गावी, ती मा लेक तिकडे मुंबईला आहेत.
बर बर.
हा, मग काय करायचं, केल्याशिवाय आपलं खायापुरतं का.
मग ही घरी घरी भट्टी आहे का विकत आणता कसं?
नाही नाही, घरीच करतो आम्ही.
भट्टी आहे घरी?
हा, हाय बघ.
होय.
मिशन भेटले की आणलेली तसली मिशन करायची.
बर बर
वीस हजाराची आणली की की जवळजवळ त्याला दहा बारा वर्ष झालं.
बर बर
हा, मग त्याचे होते ती.
बर बर.
नाही तर तसल्या फिरून म्हणले कोण करते आता एवढ्या वयात असं.
हम्म.
ती होत आहे मिशनी म्हणून करतेत मालक.
संक्रांतीच्या शुभेच्छा आहेत आमच्यातर्फे तुम्हाला.
बर.
हा.
शुभेच्छा.
ताई, तुमचं नाव काय?
रुपाली धनंजय सुपेकर.
बर, करमाळ्यातलेच?
हां, खुद्द करमाळा.
बरं बरं. कसं काय बांगड्यांचं काय, कशा डझन आहे त्या, काय चुडा दिसतंय?
हे संक्रांतीसाठी लागतं.
हां.
चुडे पाटले आहेत हे.
बर.
मेहंदीचा कोन, नखपालीस, हळदी कुंकू, हे हे आपल्या महिलांचा सण आहे संक्रांती, त्यासाठी हे वापरलं जातं महिलांसाठी हे चुडं पाटले म्हणून.
हं. बरोबर. हं. काय ह्याचं काय किमती वाढल्या ते का?
हा, याची किंमत वाढलेली आहे की. आणि हे लाखाचं आहे पूर्ण, डांबराचं नाही आहे.
बर बर हां.
हा, हे पंढरपूरवरून आणलेलं आहे आम्ही विकण्यासाठी खास चुडं पाटले.
बर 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 बर. हे आम तुम्ही अं, दरवर्षीच हे बाजार म्हणजे हे असं बाजार हे करताय का ह्या वर्षीच केलेलं आहे?
नाही नाही, दरवर्षी करतो आम्ही.
होय, दरवर्षीपेक्षा आताच हे म्हणजे कसं किम रेट वाढलेत, गिराईक कसं बा आहे का नाही?
रेट वाढलेले आहेत. हा, गिराक गिराक दहा रुपयांनी मागतं, खरं तर ह्याचे भाव जास्त वाढलेले आहेत.
हां हां. बर बर.
हा, आम्ही वीस रुपयाने विकतो.
परवडतंय का नाही?
आता निम्म्याच्या वर तर यात नफा बी नाही आणि तोटा बी नाही.
<laughs>
काय ठेवून तरी काय करणार, ह्याचं लॉसमध्येच जाणार आहे.
बरोबर हां.
मग कसे तर करून पैसे केले यूज पाहिजेच.
बरोबर हां.
दहा पंधरा हजार रुपये गेले त्याला.
म्हणजे एवढ्याशा सामानाला सगळं?
मग हा, मग ह्याचे पैसे कसे काढायचे?
बर.
मग हे काढलं फुटतूट तर भरपूर आहे ह्याच्यात.
हां हां हां.
मग त्यासाठी मग दहा रुपये तर दहा रुपये नाही, वीस रुपये तर वीस रुपये नाही, जसं गिराक येईल तसं विकतो आम्ही.
बर, पण गिराईक बी जरा तुरळक दिसायला लागलं, एवढं दिसत नाही.
गिराकच नाही आज सध्या तर, गिराक नाही. आज शनिवार आहे ना, त्यामुळे गिराक नाही.
म्हणजे आणखी दोन दिवस आहे ते.
अजून दोन दिवस आहे. भोगी दिवशी सोमवारी गिराक जास्त भरपूर होणार.
होय होय.
काल बाजार गिराक झालं, त्यामुळे आज तर सध्या गिराक नाही आहे.
बर. मावशी, ज- माहिती सांगा फक्त, झाडू कसा हाय, कितीला हाय, काय? हो, तुमचं नाव काय?
हा. उचला नारायण आलाट.
बर बर.
हा.
हा, ते मग ते आपल्या इथं ते नगरसेवक होते ते?
दीर होता आमचा.
होय, ते दीर होते काय तुमचे?
हा, नरहरी नारायण, नरहरी बाबुराव.
हा हा, तिथं चौकात, त्या चौकात बसतात ती.
हा, दीर आहे ते बाळू.
होय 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 हा.
बाळू बाबुराव आलाट.
होय.
आणि ही त्यांचा भाऊच आहे, आमचा मालक आहे तर.
बर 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 बर.
हा, बसलं ही.
हा, काय कसं काय किरसुनी किरसुन्याचा कसं भाव आहे का? कसा आहेत भाव?
आहो ते आओ, माहिती सांगा जरा, या इकडं.
हा, किरसु
<laughs> किरसन घ्यायला बेचाळीसनी जागेवर व्यापाऱ्याची.
हा. बर हा.
मग ही तर इकायला काय पन्नासला विकतोय.
हं, परवडतंय का?
काय मिळत, कुठं परवडतंय? नाही परवडत.
किती वर्षापासून करताय तुम्ही हे धंदा काय?
हे शहात्तर सालापासून.
शहात्तर सालापासून.
हा,
शहात्तर म्हणल्यावर च- राम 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 या.
शहात्तर सालापासून.
हे तुम्ही घ- घरीच करताय का असं बाहेर ना?
एकात एकात आणायचं, एकात आण, आपण नाही बनवत कधी.
होय. बर
आयांच्या आई वडिलांनी पण बनवली नाही ना, आम्ही पण नाही बनवली कधी.
बर
विकत घ्यायची आणि तुमच्याकडून घ्यायची आणि बाहेर विकायची, असा आहे व्यापार.
बर बर बर.
कसे आपल्याला पन्नास शंभर भेटन असे आणायचे.
होय होय हो.
हा, यांच्याकडून घ्या मला.
काय नाव?
नारायण बाबूराव आलाट.
होय, कसं काय किरसुन्याचं काय रेट काय आहे कसं?
किरसुण्याचा मी पहिलं वाहक असताना इंदापूर रविवारी माझी ड्युटी बारा डोंगर असते, साठ पैशाला तिथून आज सव्वा रुपयाला आमच्या आई वडील बघायचे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता आपल्या तालुक्यामध्ये कैडाव सांगवीला भरपूर फड होता, तो उजनीमध्ये गेल्यामुळे हा पूर्ण फडा कर्नाटकमधून येतो आणि कर्नाटकमधनं आल्यामुळं आम्ही भिगवणमधनं त्या लोकांकडून आम्ही चाळीस चाळीस ते बेचाळीस रुपये आणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला साधारणतः आठ रुपये भेटतात.
होय, तर त्यातनं सुद्धा कमी कमी पैशानं द्या म्हणत असतील लोक.
हा म्हणतात चाळीसला या म्हणतात.
हा हा हा.
बाबा आम्ही कसं कसं आता आणि पाच रुपये धंदा आहे,
हम्म. त्यातनं बी कमी कमी करा म्हणते.
कारण चाळीसला द्या म्हणतात आणि पंचेचाळीसची काय पंचेचाळीसची खरेदी
हम्म. मग आता इथं आपलं करमाळा करमाळा तालुक्यात किंवा शहरात कोण का असं किरसुने करतंय का नाही? म्हणजे घ- घरी असं कोण करतंय का नाही?
बनवणार नाहीत. नाही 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 का तर फडा जे होता कैडगाव सांगवीला भरपूर होतं.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर बारामतीमध्ये तुमचं शेळगाव या ठिकाणी बंद होते, परंतु इथं
हा हा. हम्म. हा हा हा.
ताडीवाल्याने ते होल पाड पाडू ते झाडं नष्ट झालेले आहेत, त्याच्यामुळं फडा कर्नाटकमध्ये येतो, इथं नाही.
बर, इथं नाही आता. होय, बसलेले आहेत ताई, काय म्हणतात बाबा? काय ताई, नाव काय तुमचं?
माझं नाव मोनिका कानिपनाथ सुपेकर.
सुपेकर. इथं सगळे सुपेकरचीच बसलेले आहेत काय?
हा, आम्ही सारे सुपेकरच आहेत.
बर बर. काय कसं काय तिळगुळ काय कसं काय गिराय काय?
आम्ही चुड पाटल्या, तिळगुळ, हळदी कुंकू. गिराक आहे पण एवढं नाहीये, पहिल्यासारखं गिरायक होतच नाहीये आता.
होय.
हा, महागाई वाढली, गिरायक स्वस्त मागते.
महागाई वाढली. होय.
हा,
हे कसं काय तिळगुळ आता म- मागच्या वर्षी कसं होतं, ह्या वर्षी कसं आहे काय?
मागच्या वर्षी पंचेचाळीस होतं, आता अठ्ठेचाळीस झाले.
बर.
आम्हाला दहा रुपयालाच पुडी खावं लागते, गिरायक तीस पाच ला मागतंय.
ते कि- कि- कित- कितीला किती जरी महागाई वाढली तरी तुम्हाला स्व- आहे त्याच.
हाय त्या रेटमध्येच विकावं लागतंय आम्हाला. हा, गिरायक त्यातच स्वस्त मागतं आम्हाला. आणखीन छोटीच पुडी आहे, मोठीच पुडी आहे, असं करतं गिरायक आम्हाला.
होय. त्यात बी त्यात बी दहा दहा पुढे उलटून बघायच्या, ही कुठली मोठी आहे बघायची.
हा हा, तसंच हा, लहान मोठं, एवढंच स्वस्त एवढंच महाग, असंच करतंय गिरायक.
आता तुमच्याकडे हे सुद्धा दिसतंय, हे तुम्ही हा ही घ- घरीच तयार करता का?
हा, टोपले आम्ही घरी तयार करतो. हा, हे बांबूपासून बनवतो आम्ही टोपले, सुप घरी पण तयार करतो, आयतं पण मागवतो.
बर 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 बर.
बुरडाचे आम्ही. हा, हम्म, बांबूपासून तयार करतो.
मग आता ह्याच्या जे बांबूच्या बी किमती वाढल्या असतील?
हो, दोनशे रुपयाला एक बांबू झालाय.
बर बर.
हा, मेहनत लय आहे त्याला, काढायचं, फोडायचं, चिरायचं, परत विणायचं, खूप मेहनत आहे.
हम्म.
पण गिरायक आहे त्याच रेटमध्ये मागतंय.
आणि त्यात नवी मजबूत नाही असंच आहे तसं.
हा हा, गिरायकाचं एक प्रकारचं गिरायक असतंय, भरपूर प्रकारचे गिरायक असते.
बरोबर आहे. मग आता ह्याला तरी गिरायक आहे का नाही? कारण की लोक आता एकतर त्या कुठं ते म, सूप सुद्धा आता त्या ह्याचं लोक फायबरचं ते कुठं काय असलं शक्यता वापरायचं जरा हे करते.
फायबरचं फायबरचं घेतात. हा, फायबरचं घेतात, असं नको म्हणतात. क्वचित लग्नाला वगैरे असंच नेते, असं सहसा.
हा हा हा, ते आपले परम परंपरा पाळायची म्हणून लाग.
हा हा, तेवढंच नेतात.
हा,
असं रेग्युलर वापरायला कोण घेत नाही आता.
सणा सणाला तर जात असेल की?
नाही नाही, सणाला कशाला लागतंय ते? सणाला गिरायक म्हणतं ही दुसरं सामान घ्यायचंय आणि ती परत घेता येईन असं म्हणतं गिरायक.
सणाला आता आता सणाला जरा वा पुजायला ते
उलट त्याला कुठं पैसे घालवायचे असं म्हणतं गिरायक.
हा
हा, पुजायला लग्नाला ह्याला आज पुजायला नेतात.
पुजायला ते घेऊन जात असतील की?
हा, असं एवढं नाही विकत.
हा, आता असं एवढं माग.
हा, लगन सराईतच तेवढं.
होय. हे आपण करमाळा बाजारपेठेमध्ये हे काय आपण अ, इथं महिला व्याप महिला व्यापारी असतील, केसुनीचे, ह्या सर्वांच्या आपण ह्या तर प्रतिक्रिया घेतल्या. आ, सण आणखी जरा एक दोन दोन ते तीन दिवस लांबणीवर आहे, परंतु सध्या तरी अ, करमाळा बाजारपेठेमध्ये अ, शुकशुकाट दिसतोय. आणखी म्हणावं तसं या ठिकाणी गिराईक आहे ते आणखी सुद्धा अ, इथे बाजारपेठेमध्ये आणखी उतरलेलं नाही आहे. पण बऱ्यापैकी थोडंफार दिसतं आपल्याला. जसं आपण पाठीमागं जसं आपण अ, नजर फिरवतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला गिराईक मोठ्या प्रमाणात दिसतं, परंतु ती तुरळक गर्दी आहे. या ठिकाणी जर आपण इथंही पाहिलं तर इथं सुद्धा व्यापारी आहेत, हे महिला व्यापारी आहेत, किरसुने विकणारे आहेत, त्याचप्रमाणे इथं अ, बांगड्या असतील, चुड्या असतील, हे सर्व विकणारे आहेत. परंतु इथंही गिराईक इथंही इथंही नाही. जसं आपण पुढे जाईन तसं आपल्याला तिथं सुद्धा तुरळक दिसणार आहे, कुठंतरी एखाद दुसरं गिराईक दिसणार आहे. त्यामुळं अं, महागाईचा फटका तर बसलेलाच आहे. आणि येणाऱ्या आणखी दोन दिवसामध्ये करमाळा तालुक्यातील अं, हा जो मकर संक्रांतीचा सण आहे हा अं, या सणासाठी गिराईक ह्या व्यापाऱ्यांकडे ह्या वस्तू, ह्या घरगुती तयार केलेल्या वस्तूंना कितपत पसंत करतात आणि कितपत मागणी करतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल.